पण नवरीसाठी नाही का जे शाही पेशवाई वगैरे शिवतात, राजलक्ष्मी वगैरे ते पॅटर्न मध्ये हे पण पॅटर्न भेटेल तुम्हाला.
शिवतात. हो. हा हा
चटई बॉर्डर म्हणजे पैठणी पॅटर्न मिळेल. पूर्ण दहा वार आहे, कारण की शिवण्यासाठी पूर्ण दहा वार साडी लागते.
बर हा ओके. दहा वार. हा हा नऊवारी खूप सुंदर आहे हा कलर.
हा पूर्ण रिच पदर वगैरे त्याला पूर्ण
हा खास नवरींसाठी ज्या आता असतात त्या बघा, मोराची पूर्ण भरलेला डिझाईन आहे पदर.
नवरीसाठी खूपच. हे बघा,
म्हणजे सेम सहावारी मध्ये जे आपलं कलेक्शन आहे तसंच आता नऊवारी सुद्धाही तुम्हाला इथे मिळतंय. नमस्कार, आज आपण आलेलो आहोत जयहिंद टेक्सटाईल होलसेल मार्केटमध्ये, चिखली येथे आहे. पूर्ण मी पत्ता तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवरती मेन्शन करणार आहे. इथे तुम्हाला खास आज नऊवारीचं कलेक्शन दाखवणार आहे. लग्न बस्ता स्पेशल आणि खास गौरी गणपतीसाठी या साड्यांचं नवीन नवीन कलेक्शन आलेलं आहे. अगदी रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला इथे साड्या मिळणार आहे आजच्या. तर आज पाहूयात आपण ताईंकडून छान असं नऊवारींचं कलेक्शन.
त्याला प्रिंटेड पासून स्टार्ट.
ओके, प्रिंटेड साड्या बघूया.
जर लग्न बसण्यासाठी जर तुम्हाला प्रिंटेड पासून आपण जे देण्या घेण्यासाठी घेतो ना त्या पॅटर्न मध्ये बघा,
देणार. ओके,
नऊवारी मध्ये प्रिंटेड नऊवारी एकदम छान पॅटर्न भेटेल तुम्हाला.
खास लग्न बस्त्यासाठीच्या या देण्या घेण्याच्या साड्या आहेत. कमी रेंज पासून इथून सुरुवात आहे या साड्यांची.
कलर शेड वगैरे भरपूर मिळेल तुम्हाला.
मिळेल कलर डिझाईन भरपूर याच्यामध्ये आहेत.
हा पॅटर्न मध्ये
हे पहा, नऊवारी असून पण भरपूर याच्यामध्ये ऑप्शन्स तुम्हाला मिळणार आहेत.
भरपूर ऑप्शन आहे त्याच्यामध्ये, डिझाईन मध्ये पण छाप प्रिंटेड नऊवारी मध्ये.
आपण या नऊवारीमध्ये काठपदर साड्या बघूयात. कमी मधून आपण कमी रेंज पासून बघूयात त्याची सुरुवात. हे पहा,
हे बघा, हे पॅटर्न भेटेल त्याच्यामध्ये कलर शेड वगैरे पण भेटेल तुम्हाला. छोट्या काटमध्ये पण भेटेल, ब्रॉड काटमध्ये पण भेटेल.
छान असे ब्राईट कलर आहेत आणि तुम्ही गौरीसाठी पण या साड्या घेऊ शकता. एकदम असे तुम्हाला जे डार्क कलर लागतात गौराईंसाठी, हे बघा असे छान कलर आहे त्याच्यामध्ये. आता गोल्डन कलरचे त्याच्यावरती वर्क आहे.
मोरपंखी कलर पण आहे बघा त्याच्यामध्ये.
मोरपंखी
कलर व्हरायटीज भरपूर मिळेल तुम्हाला त्याच्यामध्ये.
भर याची तरी प्राइस आपली काय असणार आहे नऊवारींची?
मॅडम तुम्हाला स्टार्टिंग बघा तीनशे पन्नास पासून स्टार्ट आहे आपल्याकडे.
स्टार्ट बर
आणि नऊवारी काटपदर असते ना प्रिंटेड मध्ये, तसं तुम्हाला दोनशे पन्नास पासून पण स्टार्ट आहे, पण आपले काटपदर असते म्हटल्यावरती त्याच्यामध्ये तीनशे पन्नास पासून स्टार्ट आहे.
हो स्टार्ट आहे. हा तीनशे साडेतीनशे पासून सुरू आहेत आपल्या इथे.
हा.
ओके.
लग्न बस्त्यासाठी पण घेऊ शकतात कोणाला द्यायला वगैरे, आणि कपडा क्वालिटी पण छान आहे त्याची, डेली यूज करू शकता तुम्ही.
हा चांगलं. या कॉटन आहेत ना? प्युअर कॉटन आहेत ना या?
हा, हे कॉटन सिल्क मध्ये येईल तुम्हाला असे.
कॉटन सिल्क मध्ये.
हा, प्युअर कॉटन मध्ये हे ऑप्शन आहे बघा,
ओके ओके
हे प्युअर कॉटन येते, सुती, प्युअर सुतीमध्ये.
प्युअर असेल.
हे बघा हा कपडा आहे,
सॉफ्ट आहे एकदम.
हा प्युअर सॉफ्ट मध्ये.
छोटे काठ दिलेले आहे ना याच्यामध्ये, काठ दिलेले
हा, छोटे काट आलेले, पूर्ण प्युअर सुतीमध्ये भेटेल. त्याच्यामध्ये आणखीन तुम्हाला कलर शेड वगैरे भरपूर बघायला मिळतील.
बर. खास लग्न बसण्यासाठी देण्या घेण्याच्या नऊवारी साड्या ज्या लागतात अगदी साडेतीनशे रुपये पासून याची काठपदर साड्यांची नऊवारींची रेंज आहे.
हा, देण्या घेण्यासाठी,
खूप सुंदर कलेक्शन घालतात.
डेली यूज साठी पण जे आजी वगैरे घालतात त्यांच्यासाठी छान आहे.
हो हो
प्युअर सुतीमध्ये पण तुम्हाला आणखीन व्हरायटीज बघायला मिळेल.
खूप सुंदर आणि सॉफ्ट मटेरियल आहे, कॉटन, प्युअर कॉटन मध्ये
म्हणजे आपण नवरीसाठी नाही का जे शाही पेशवाई वगैरे शिवतात, राजलक्ष्मी वगैरे, ते पॅटर्न मध्ये हे पण पॅटर्न भेटेल तुम्हाला.
शिवतात. हो हा हा
चटई बॉर्डर म्हणजे पैठणी पॅटर्न मिळेल, पूर्ण दहा वार आहे, कारण की शिवण्यासाठी पूर्ण दहा वार साडी लागते.
बर हा ओके. दहा वार. हा हा नऊवारी कमी पडते ना, नऊवार साडी कमी पडते.
हा हा नऊवारी कमी पडते, पूर्ण दहा वार मध्ये पूर्ण असं पॅटर्न भेटून जाईल. हे बघा कॉपर मध्ये पूर्ण पदर वगैरे बघा,
खूप छान आहे बघा. हा बॉटल ग्रीन पण चटई बॉर्डर आहे आणि खूप छान आहे.
ब्लाऊज पीस पण असते दहा वार मध्ये. हा ब्लाऊज पीस आहे, हा पदर आहे, पूर्ण दहा वार साडी आहे.
खास नवरीसाठी जे शिवून घेतात ना आता, तर सध्या त्याची फॅशनच आहे.
हा
हे पहा खूप सुंदर.
हे बघा,
किंवा वरमाईसाठी पण छान आहे हे ग्रीन, बॉटल ग्रीन.
हा घालण्यासाठी नऊवारी जे घालतात लेडीज त्यांना छान आहे, सॉफ्ट आहे, फुगणारी नाही, काही नाही.
हा
हे एक पॅटर्न त्याच्यामध्ये बघायला मिळेल तुम्हाला.
आपल्याकडे लग्न लागताना लग्नाच्या विधीसाठी हा कलर असतो.
हो, आणि तसं गौराई गणपतीसाठी पण छान आहे पॅटर्न हे, कलर शेड वगैरे पण छान आहे.
छान आहे. हा छान आहे, छान छान आहे.
हे बघा याच्यामध्ये पॅरेट कलर मध्ये, आणि ह्याचा पदर आहे ना जो रिच पदर आलेला आहे, प्युअर सिल्क मध्ये साडी पॅटर्न आहे बघा.
हा याच्यावरती मोराची डिझाईन आहे पूर्ण पदराला आणि चटई बॉर्डर दिलेली आहे.
हम्म पूर्ण पूर्ण चटई बॉर्डर, पैठणी बॉर्डर आहे. आणि हा कलर्स मिळेल तुम्हाला ह्याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स मिळतील. कलर्स
आणि पूर्ण साडी ऑल ओव्हर बुट्टा आहे बघा त्याच्यामध्ये.
खूप पॅरट ग्रीन कलर आहे, खूप सुंदर आहे
हा हा पदर येईल आणि ही ऑल ओव्हर साडी येईल आणि हे काट येतील.
साडी. याच्यावरती पण छोटी बुट्टी मोराचीच दिलेली आहे, ऑल ओव्हर साडी.
हम्म
पहा,
एक त्याच्यामध्ये बघा प्युअर सिल्क मध्ये आणखीन एक पॅटर्न सॉफ्ट, एकदम सॉफ्ट मध्ये आणि हा कलर खूप चाललाय आता ट्रेंडिंग मध्ये.
खूप सुंदर ट्रेंडिंग,
हे बघा,
खूप सुंदर आहे हा कलर.
हे बघा, पूर्ण रिच पदर वगैरे त्याला, पूर्ण
पहा, खास नवरींसाठी ज्या आता असतात त्या बघा, मोराची पूर्ण भरलेला डिझाईन आहे पदर,
नवरीसाठी खूपच कलरफुल पदर आहे, पूर्ण रिच नक्षत्र पदर आहे
खूप छान वाटतंय. नऊवारी मध्ये पण डबल बुट्टी, हा
आणि ऑल ओव्हर बुट्टा येईल आणि त्याच्यामध्ये डबल बुट्टा शेड आहे. हा म्हणजे डबल बुट्टा आहे, एक फ्लावर बुट्टा आहे आणि मोर बुट्टा आहे.
मोर बुट्टी,
हम्म.
खूप सुंदर आहेत. नऊवारी मध्ये पण तुम्हाला इथे भरपूर त्याच्यामध्ये ऑप्शन्स आहेत, त्यामुळे शक्यतो तुम्ही शॉपला येऊन व्हिजिट करा. नसेल पॉसिबल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून आपल्या नंबर दिलेला आहे स्क्रीनवर, त्याच्यावरती तुम्हाला व्हॉट्सअप करून द्या, त्याच्यावरती सगळे डिटेल्स तुम्हाला साड्यांचे मिळून जातील.
हा एक पॅटर्न
हा एक बघा, हा एक वेगळा पॅटर्न आहे थोडासा,
पूर्ण कॉपर वर्क मध्ये. हे बघा,
म्हणजे सेम सहावारी मध्ये जे आपलं कलेक्शन आहे तसंच आता नऊवारी सुद्धाही तुम्हाला इथे मिळतंय. त्याच्यावर
जे पॅटर्न आवडले तुम्हाला ते स्क्रीन वरती जे नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही ऑर्डर करू शकता.
आणि या साड्या तुम्हाला विथ ब्लाऊज पीस मिळणार आहेत. हे पहा, त्यामुळे तुम्हाला असं वेगळं ब्लाऊज पण घ्यायला लागणार नाहीये.
ब्राह्मणी टाईप, राजलक्ष्मी, पेशवाई वगैरे शिवतात ना नवरी नवरी आता, त्याच्यामध्ये पॅटर्न आहे छान, म्हणजे त्याच्यामध्ये दहा वर पूर्ण लागते.
हा हा पॅटर्न
हा
लागते बरोबर दहावारी साड्याची नेसून.
हा फिरता कलर बघा मोरपंखी मध्ये, तो आपण पहिला बघितला तो चिंतामणी कलर होता, हा फिरता कलर आहे त्याच्यामधले.
मोरपंखी चिंतामणी, हा हा एक आता सध्या ट्रेंडिंग आहे, लग्नामध्ये जास्त वापरला जातो.
हम्म जास्त ट्रेंडिंग आहे. ह्याचा पण रिच पदर आहे पूर्ण ऑल ओव्हर मध्ये आणि चटई बॉर्डर आहे आणि पूर्ण ही साडी येईल अशी.
याच्यामध्ये पण डबल बुट्टी आहे, मोर आणि फ्लॉवर.
हा डबल बुट्टा आहे, मोराची आहे आणि फ्लावर बुट्टा आहे.
खूप छान आहेत नऊवारीमध्ये पण ऑप्शन.
हा फक्त मोर बुट्टामध्ये येईल त्याच्यामध्ये एक पॅटर्न.
सिंगल बुट्टी,
हा सिंगल बुट्टीमध्ये कोयरी बुट्टा आहे आणि मोर बुट्टा आहे आणि साधा पदर येईल, फक्त भर पदर येईल त्याच्यामध्ये, पण डिझाईन छान आहे मस्त ह्याची पण.
कोयरी आणि मोर बुट्टी, मोर आणि मोठी कोयरी दिलेली आहे.
हा मोठी कोयरी दिलेली हे बघा, आणि छोटी बॉर्डर दिलेली आहे त्याच्यामध्ये.
हम्म छोटी आहे. याच्यात पण तुम्हाला कलर्स भरपूर मिळणार आहेत. हे पहा,
हा पूर्ण एकच बुट्टा मोर बुट्टामध्ये, त्याच्यात पण तुम्हाला कलर शेड वगैरे भेटेल.
मोर बुट्टी,
पूर्ण भरपदर आहे, पूर्ण भरपदर मध्ये पूर्ण दहावर साडी आहे पूर्ण, त्याच्यामध्ये ऑल ओव्हर ब्लाऊज येणार.
ब्लाऊज टू कलर मध्ये या मिळतील ना साड्या, कॉन्ट्रास्ट.
हे बघा, हा हा कॉन्ट्रास्ट मध्ये भेटणार. हे बघा पूर्ण कलर शेड वगैरे सगळे मिळणार तुम्हाला.
जे पॅटर्न आवडले असेल मला त्याचा स्क्रीनशॉट काढून जो नंबर दिलेला आहे स्क्रीनवरती त्याच्यावरती कॉल करून ऑर्डर करू शकता.
हे पहा, हे सर्व तुम्हाला नऊवारीचं ऑप्शन्स आहेत, कलर ऑप्शन्स भरपूर मिळणार आहे त्याच्यामध्ये. हे सर्व सिल्क आणि कॉटन मध्ये तुम्हाला हे मिळणार आहे. हे पहा, हे बघा, मी तुम्हाला एक ओपन करून दाखवते साडी. हे बघा, असे खूप छान कलर आहे. आता सध्या गौरी गणपती स्पेशल इथे ऑफर चालू आहे. हे पहा, साडेतीनशेच्या पुढे याची प्राइस रेंज असणार आहे. हे पहा, सुंदर असं कलेक्शन, नवीन कलेक्शन आलेलं आहे इथे. हे खूप सारे बघा असे कलर्स आहेत तुम्हाला, प्युअर कॉटन मध्ये आहेत हे, हे प्युअर सिल्क मध्ये आहेत. हे पहा, त्यामुळे लवकरात लवकर शॉपला व्हिजिट करा. आणि हे आपले जे आहे ते प्रिंटेड साड्या आहेत. याच्यामध्ये पण व्हरायटी तुम्हाला भरपूर मिळणार आहे. हे पहा, जयहिंद टेक्सटाईल, चिखली Sane Chowk मध्ये हे शॉप आहे. त्यामुळे पॉसिबल नसेल तुम्हाला तर साड्यांचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही दिलेल्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, किंवा असेल तर तुम्ही शॉपला व्हिजिट करा. हे पहा, इथे तुम्हाला भरपूर तुम्हाला साड्यांचे वेगवेगळ्या साड्यांचे कलर आणि डिझाईन्स बघायला मिळतील, पॅटर्न वेगवेगळे बघायला मिळतील. सहावारी सारखीच नऊवारीमध्ये पण तुम्हाला ऑप्शन्स मिळणार आहे या शॉपमध्ये. त्यामुळे लवकरात लवकर व्हिजिट करा. आता सध्या त्यांच्याकडे भरपूर ऑफर चालू झालेल्या आहेत. हे पहा, हे सर्व कलेक्शन नऊवारीचं आहे. हे पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असं हे. आणि आता सध्या ट्रेंडिंग साड्या आहेत त्या सर्व या शॉपमध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहेत. हे पहा.